श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण हा खूप पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारची व्रत वैकल्य करत असतो. श्रावणामध्ये रक्षाबंधन, नागपंचमी, पिठोरी अमावस्या, श्रावणी शनिवार, श्रावणी सोमवार, मंगळागौरी यासारख्या अनेक प्रकारची व्रतांची रेलचेल असते आणि या श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे उपवास देखील केले जातात. या श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवारचं जे व्रत आहे तर ते भगवान महादेवांना अतिशय प्रिय असतं आणि या श्रावणी सोमवारचा उपवास केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे आणि पापांचा नाश होत असतो आणि व्यक्तीला सुखाची प्राप्ती होत असते. तर श्रावण महिन्यातील सोमवार एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर एक रात्रीत आपले नशीब बदलून जाईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल. आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला श्रावण महिन्यातील सोमवारी करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये Om namah shivay लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. यंदा श्रावण महिन्यामध्ये चार श्रावणी सोमवार असणार आहेत आणि या चार श्रावणी सोमवारपैकी कोणत्याही एका सो सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला वाटलं की आपल्याला प्रत्येक सोमवारी हा उपाय करायचा आहे तरी देखील तुम्ही करू शकता. नक्कीच याचा तुम्हाला जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आपल्या घराचा जो केंद्रबिंदू असतो किंवा आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात किंवा चांगल्या वाईट एनर्जी या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात तर त्या कुठून करत असतात तर त्या आपल्या उंबरठ्यामधूनच करत असतात. त्यामुळे आपला उंबरठा हा नेहमी स्वच्छ असणं, सुशोभित असणं तितकंच महत्त्वाचं असतं, जेणेकरून पॉझिटिव्ह एनर्जी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. आणि विष्णू पुराणामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे बघा की दिवसभरामध्ये सात वेळेस देवी लक्ष्मी ही आपल्या दरवाजामध्ये येत असते. त्यामुळे जर दरवाजामध्ये धूळ, मिट्टी, माती, घाण, चपला वगैरे पडलेले असेल तर देवी लक्ष्मी या कधीच आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा, घराचा उंबरठा व्यवस्थित असणं, रोज त्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडणं, रोज उंबरठ्याची व्यवस्थितपणे पूजन करणं हे खूप गरजेचं आपल्यासाठी असतं. आणि ह्या गोष्टी ज्यावेळेस हे पवित्र सण असतात त्यावरती त्या दिवशी तर केल्याच पाहिजे, पण इतर दिवशीसुद्धा त्या गोष्टी आपल्याकडनं घडल्याच पाहिजे हेच लक्षात ठेवा.
त्याचबरोबर बघा, आपण एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये जातो, त्या घरामध्ये आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी अशी जाणवत असते. पण तेच जर आपण आपल्या घरामध्ये असलो तर आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो. सतत घरामध्ये एखादी स्त्री असते तर तिच्यामध्ये एक आजारपण तिच्यामध्ये असल्यासारखं आपल्याला जाणवत असतं की ती सतत आजारी पडत असते. घरातील लहान मुलं असतात, वयोवृद्ध असतात तर ते देखील सतत आजारी पडत असतात. घरामध्ये न जे नवरा बायको असतात ना तर त्यांच्यामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. त्याचबरोबर घराची, पतीची, मुलांची प्रगतीही थांबून गेलेली असते. एखादा शत्रू असेल त्या शत्रूचा त्रास हा तुम्हाला होत असेल, मग तो शत्रू तुमचा ओळखीचा किंवा अनोळखी असू शकतो. मग त्यामुळे शत्रुपीडा, शत्रुबाधा यासारखे त्रास तुम्हाला जाणवत असेल किंवा पितृदोष जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला जाणवत असेल. यासारख्या तुमच्या ज्या अनेक समस्या आहेत तर त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने अष्टलक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होईल. त्याचबरोबर भगवान विष्णू प्रसन्न होऊन शिवशक्तीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळेल. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, अडलेली कामे तुमची मार्गी लागत नसेल, एखादा तुमचा छोटासा व्यापार आहे, व्यवसाय आहे, त्यामध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत, इच्छा मग त्या तुमच्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरीप्राप्तीच्या संबंधीच्या असतील, त्या तुमच्या इच्छा जर पूर्ण होत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, खूप छान अनुभव तुम्हाला याचे येतील. पण जर नसेल शक्य तर फक्त एक श्रावण सोमवार जरी केला तरीही चालेल. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स हा उपाय करत असताना नसावी याची काळजी घ्यायची आहे. घरातील जी करती स्त्री असते म्हणजेच घराची जी लक्ष्मी असते तर तिने जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम. पण जर तिला काही कारण असतो म्हणजेच मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पण जर पाचवा दिवस असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकता. घरातील पुरुषांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल, घरातील लहान मुलं असेल तर त्यांनी देखील हा केला तरीही चालेल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. तर श्रावण महिन्यातील सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात कच्चं दूध टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस अर्घ अर्पण अर्पण करत असतो तर त्यामध्ये हळदी कुंकू त्या पाण्यामध्ये टाका, थोडेसे तांदूळ टाका आणि त्यानंतर तो अर्घ तुम्ही अर्पण करायचा आहे. नंतर तुम्हाला सकाळी दहा वाजायच्या अगोदरच हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता उपाय करण्यासाठी एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. उंबरठ्याचा जो बाहेरचा भाग असतो तर तिथे शिंपडायचा आहे. एखादा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, त्याने तुमचा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा असतो तर तो मुख्य दरवाजाही व्यवस्थितपणे पुसायचा आहे. जी आपली चौकट असते तर ती सुद्धा व्यवस्थितपणे पुसून घ्यायची आहे. बघा, चौकटीचा जो मधला भाग असतो तर तिथे खूप धूळ जमा होत असते, तर ती सुद्धा जागा व्यवस्थितपणे पुसून घ्यायची आहे. उंबरठ्यावरती, दरवाजावरती कुठेही धूळ वगैरे राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता ह्या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, त्याची एक थोडीशी प्युरी तुम्हाला तयार करायची आहे. थोडीशी चंदन पावडर तुमच्याकडे असेल तर ते टाकायचे आहे आणि उंबरठ्यावरती याचं लेपन तुम्हाला द्यायचं आहे हळदीचं. आता इथे तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये दिसतच असेल की कशा पद्धतीने उंबरठ्यावरती हळदीचं आपण लेपन दिलेलं आहे. त्या पद्धतीने उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. व्यवस्थितपणे संपूर्ण उंबरठा हा हळदीने सारून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही तुपाचा तयार केला तरीही चालेल, तेलाचा तयार केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती जायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर पहिलं जे स्वास्तिक आहे तर ते आपल्याला उंबरठ्याचा जो मध्यभाग असतो तर त्या ठिकाणी काढायचा आहे. स्वास्तिक काढत असताना मध्ये जे चार डॉट असतात तर तेही द्यायचे, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात तर तेही द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जो दिवा आपण तयार केलेला आहे बघा तर तो घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्या स्वास्तिकला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. एखादं लाल फुल अर्पण करायचं आहे. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं स्मरण करून तिथे नमस्कार करायचा आहे. अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. अष्टलक्ष्मी कोणकोणत्या आहेत तर बघा, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, वीरलक्ष्मी ह्या आदिलक्ष्मी ज्या अष्टलक्ष्मी आहेत तर त्यांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख दोष दारिद्र्य असेल तर ते सर्व दूर होऊ दे, तुझी अखंड कृपा माझ्या घरावरती माझ्या मुलाबाळांवरती असू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे ना तर तो तुम्हाला जे स्वास्तिक आपण काढलेलं होतं ना तर त्या स्वास्तिकवरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे मध्यभागी आणि त्यावरती थोडेसे परत तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्याची ज्योत आहे ती बाहेरच्या साईडला म्हणजेच पूर्वेकडील अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायची. आता तुमचा दरवाजा कोणत्या दिशेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याची ज्योत बाहेर आले पाहिजे त्या पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर शिवशक्तीचं स्मरण करायचं आहे. देवी पार्वती भगवान शंकरांचं स्मरण करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.